नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अंबड पोलीस ठाणेकडील घरफोडी गुन्ह्यातील मागील पाच वर्षांपासून पाहिजे असलेला आरोपी गुन्हे शाखा युनिट दोन कडून ताब्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना गोपनीय बातमी मिळाली की अंबड पोलीस ठाणेकडील गुन्ह्यामधील पाहिजे फरार आरोपी नामे अली नूर अली शेख हा गुन्हा घडल्यापासून फरार आहे. तो पवननगर ग्राउंड जवळील मार्केट चौक परिसरात फिरत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने वरिष्ठांच्या आदेशाने मिळालेल्या माहितीच्या आधारे पवननगर अंबड भागात सापळा लावून थांबले असता पोलिसांची चाहूल लागताच तो पळू लागल्याने पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचं नाव गाव विचारले असता त्यानं त्याचं नाव अली हुसेन बूर अली शेख, वर्ष सदोतीस, राहणार संजीव नगर, अंबड लिंक रोड, अंबड, नाशिक असे सांगितलं. त्यास सदर गुन्ह्यातील सहभागाबाबत विचारता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास पुढील कारवाई कामी अंबड ठाण्यास हजर केले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, चालक पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे तसेच तांत्रिक विश्लेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे अशांनी केलेली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.